कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती चतुर. शाळा, घर व शेत, बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रवि रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानी शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची अन मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो ग गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला.
चल मुली, पैसे काढ.
कसले पैसे?
म्हणून मिठाईचा वास घेत होती त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजेत, पैसे दिलेच पाहिजेत.
काय झालं? काय झालं? काय झालं? काय माणूस आहे हा, खुळाच दिसतोय. वासाचे पैसे, खुळा दिसतोय जरा. आई, हा काय झालं? आलेल्या पैशांची चिल्लर दे ग मला. का, कशाला पाहिजे ती? अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. मिळाले पैसे?
स्टार्ट.
कसले पैसे कुठं मिळाले? मी तुमच्याकडून काय, अहो मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्या मिठाईच्या वासांची किंमत काय असणार? पैशांचा आवाज, बरोबर की नाही? बरोबर. बरोबर.